आधुनिक मुंबई शहरामध्ये अनेक प्राचीन ऐतिहासिक स्थळांचा आणि पुरातन ठेव्यांचा खजिना आहे, जे अजून प्रकाश झोतात आलेले नाहीत. त्यापैकीच एक उल्लेखनीय ठिकाण म्हणजे गोरेगाव चित्रनगरीजवळील हबालेपाडातील वाघ मंदिरातील वाघशिळा. हा ठेवा आदिवासी संस्कृतीशी संबंधित असून वाघशिळा म्हणजे वाघोबा देवता, जी आदिवासी निसर्गपूजकांची देवता आहे. हबालेपाडातील वाघोबा मंदिरातील वाघशिळा 11व्या 12व्या शतकातील असल्याचा अंदाज आहे, ज्यातून मुंबईच्या प्राचीन संस्कृतीचा वारसा समजून घेण्याची संधी मिळते. हबालेपाड्यातील वाघोबा देवाचे मंदिर, ज्याचा इतिहास आणि श्रद्धा आदिवासी संस्कृतीशी निगडीत आहे. हे मंदिर पूर्वी साधे आणि छोटे होते, परंतु आता एका प्रसिद्ध हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्याने या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि सभोवती कंपाऊंड बांधले. या मंदिरातील वाघशिळा आदिवासी संस्कृतीतील वाघोबा देवतेचे प्रतीक आहे, ज्याची पूजा पशुधन आणि संरक्षणासाठी केली जाते. वाघशिळा सहसा उघड्यावर असते आणि उभ्या लाकडावर किंवा दगडावर कोरली जाते. हबाल्यापाड्यातील वाघशिळा दगडावर कोरलेली आहे. हबालेपाड्यातील वाघशिळेच्या स्थापत्यशैलीवरून ती 11व्या 12व्या शतकात कोरली गेली असावी असे मानले जाते. वाघशिळेवर वाघाची आकृती कोरली जाते. वाघाच्या आकृतीवर चंद्र सूर्य कोरलेले असतात, जे दर्शवितात की जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत वाघ देवता त्यांचे संरक्षण करतील. या वाघशिळेवर पुजारी वाघ देवतेची पूजा करताना दाखविलेला आहे. हे वाघशिळेचे वेगळे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. अशी वाघशिळा सहसा पाहायला मिळत नाही. मंदिराच्या परिसरात एक वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती झाडाखाली ठेवलेली आहे. मूर्ती चतुर्भुज घोड्यावर बसलेली असून विविध शस्त्रे हातात धारण केलेली आहेत. ही मूर्ती येथील प्राचीन धार्मिक परंपरेचे प्रतिनिधित्व करते. हबालेपाड्यातील काही भाग मुलुंड लिंक रोडमध्ये राहणार असल्यामुळे मंदिराचे भवितव्य अनिश्चित आहे. या परिस्थितीत वाघशिळा आणि मंदिराचे स्थान हलवले जाऊ शकते. वाघशिळेला हलवणे हे संवेदनशील काम असेल, कारण ती या क्षेत्रातील आदिवासींच्याच नाही तर आपल्या मुंबईच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे.